नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव लशी चव्हाण आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे महा एक्झाम अपडेट्स अँड प्रिपरेशन. जसे की आपण तुम्हाला म्हटलं होतं की आपण बारा पंचवार्षिक योजना एका प्लेलिस्टमध्ये पूर्ण कव्हर करणार आहोत. त्यापैकी आज पहिला व्हिडिओ आहे. रोज संध्याकाळी पाच वाजता आपण पंचवार्षिक योजनेवर व्हिडिओ आणणार आहोत. पहिली पंचवार्षिक योजनेचा व्हिडिओ आज येत आहे. तसंच उद्या दुसरे पंचवार्षिक योजना, अशी एकूण बारा पंचवार्षिक योजनेवर बारा व्हिडिओची एक प्लेलिस्ट तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला याच्यापेक्षा चांगले हे, हे तर चांगले आहे, याच्यापेक्षा पण दुसऱ्या विषयामध्ये पण चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणता येईल आणि अशा पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचता येईल, जेणेकरून तुमच्या स्पर्धा परीक्षेचा सराव चांगल्या पद्धतीने व्हावा व चांगल्या पद्धतीने तुम्ही परीक्षा द्यावी आणि चांगल्या पद्धतीने तुमची निवड व्हावी. त्याकरिता हा सराव आहे. आज आपण पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन ही बघणार आहोत. त्यापैकी आपला पहिला जो मुद्दा आहे मी क्लिअर करून देतो की हे ज्या वेळेस स्वतंत्रता झाला होता भारताचा, त्यानंतर आप भारत सरकारने ठरवलं होतं एकोणीसशे एक्कावन्नमध्ये की आपण पंचवार्षिक योजना लागू करू, जेणेकरून दर पाच वर्षामध्ये भारताचा किती किती विकास करायचा, किती जी डी पीमध्ये कोणत्या कोणत्या क्षेत्राला किती योगदान द्यायचं, याचं पूर्ण पाच वर्षाचं एक नियोजन तक्ता तयार करायचे आणि त्यालाच पंचवार्षिक योजना नाव दिलेलं आहे. तर ते पहिली पंचवार्षिक योजना महाराष्ट्रात लागू झाली ती एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. तर बघूया, चला आपल्या स्क्रीनकडे येऊया आपण. पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन, तर याच्यामध्ये पहिली पंचवार्षिक योजना लागू झाली होती. तर पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुरू करण्यात आली होती, जी मुख्यतः प्राथमिक क्षेत्राच्या विकासावर लक्ष केंद्रित करते. म्हणजे ज्या वेळेस भारत स्वतंत्र झाला होता तर अत्यंत गरिबी होती, भारताची अवस्था अत्यंत वाईट होती. तर त्या परिस्थितीमध्ये आपले पंतप्रधान जे होते तर पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांनी काय विचार केला होता की प्राथमिक क्षेत्राच्या विकासावर अधिक लक्ष केंद्रित केलं होतं. तर प्राथमिक क्षेत्राला उद्देशूनच ही पहिली पंचवार्षिक योजना होती. त्यानंतर पहिले भारतीय पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी भारतीय संसदेसमोर पहिली पंचवार्षिक योजना सादर केली. म्हणजे सादर करणारे कोण होते तर पंडित जवाहरलाल नेहरू, जे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यानंतर बघूया, बघा पहिली पंचवार्षिक योजना जी होती एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन, त्यामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये किती टक्के योगदान किंवा पैसा किंवा गुंतवणूक केली होती भारत सरकारने. तर पहिलं आहे कृषी आणि समुदाय विकास सतरा पॉईंट चार टक्के. तर बघा, कृषी सगळ्यात महत्त्वाचा विभाग होता त्यावेळेस, कारण त्या काळामध्ये अन्नधान्य पुरवठा होत नव्हता, अन्नधान्याची खूप कमी होती देशामध्ये, भूकमरी खूप जास्त होती. त्यामुळे कृषी आणि समुदाय विकासवर सतरा पॉईंट चार टक्के खर्च करण्यात आला. वाहतूक आणि दळणवळणवर चोवीस टक्के खर्च करण्यात आला. दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपयाचे एकूण नियोजित अर्थसंकल्प होते. म्हणजे संकल्प कितीचे होते? दोन हजार एकोणसत्तर कोटी रुपयांचे. तर नंतर ते तेवीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी झालं, म्हणजे त्याला वाढ करण्यात आली. सात व्यापक क्षेत्रासाठी देण्यात आले. सिंचन आणि ऊर्जा याच्यामध्ये सत्तावीस पॉईंट दोन टक्के, म्हणजे जे काही सिंचन होते, जे काही ऊर्जा होती त्याच्यासाठी सत्तावीस पॉईंट दोन टक्के वेगळा खर्च करण्यात आला होता. त्यानंतर उद्योगामध्ये आठ पॉईंट चार टक्के, त्यावेळेस उद्योग खूप कमी प्रमाणात होते, त्याला वाढवण्यासाठी, त्याला गती देण्यासाठी आठ पॉईंट चार टक्के खर्च करण्यात आला. सामाजिक सेवासाठी सोळा पॉईंट सहा टक्के खर्च करण्यात आला. भूमिहीन शेतकऱ्याचे पुनर्वसन करण्यासाठी चार पॉईंट एक टक्के खर्च करण्यात आला आणि इतर क्षेत्र आणि सेवासाठी अडीच टक्के खर्च करण्यात आला. त्यानंतर बघा इथं पंडित जवाहरलाल नेहरू इथे पहिले पंतप्रधान भारताचे. उद्दिष्टांचा वाढीचा दर वार्षिक सकल उत्पादनाच्या जी डी पी वाढीच्या दोन पॉईंट एक टक्के होता. म्हणजे किती होता? उद्दिष्टांचा वाढीचा दर वार्षिक सकल उत् उत्पन्नाच्या दोन पॉईंट एक टक्के होता. निव्वळ वाढीचा दर तीन पॉईंट सहा टक्के होता. म्हणजे पहिली पंचवार्षिक योजनेमध्ये निव्वळ वाढीचा दर किती होता? तीन पॉईंट सहा टक्के होता. निव्वळ देशांतर्गत उत्पादनात पंधरा टक्के वाढ झाली होती. म्हणजे पहिलीच पंचवार्षिक योजना होती तरीसुद्धा देशांतर्गत उत्पादनात वाढ पाहायला मिळाली होती. त्यानंतर इथं बघा धरणाचा फोटो टाकलेला आहे. याच काळात भाकरा, हिराकुंड, मेटूर धरण आणि दामोदर खोरे धरणे यासह अनेक पाटबंधारे प्रकल्प सुरू करण्यात आले. म्हणजे त्यावेळेस भूमिपूजन केलं होतं डॉक्टर बघा त्यावेळेस आपले पंडित जवाहरलाल नेहरू जे होते त्यांच्या काळामध्ये भाकरा, हिराकुंड, मेटूर धरण आणि दामोदर खोरे असे अशा प्रकारचे पाटबंधारे प्रकल्प सुरू करण्यात आले. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे W H O World Health Organization Bharat सरकार समवेत मुलांचे आरोग्य संबोधित केले, कारण त्यावेळेस आरोग्याची स्थिती खूप वाईट होती देशाची, आरोग्याची त्यावेळेस तेवढी सुविधा नव्हती. तर भारत सरकारने डब्ल्यू एच ओ जे आहे मुलांचे आरोग्य संबोधित केले होते. बालमृत्यू कमी केली, लोकसंख्या वाढीला अप्रत्यक्षरित्या हातभार लावला होता. त्यानंतर इथं बघा एकोणीसशे छप्पनमध्ये योजना कालावधी संपल्यानं संपल्यावर पाच तंत्रज्ञान संस्था म्हणून भारतीय तंत्रज्ञान संस्था सुरू करण्यात आले, म्हणजे यालाच आपण I I T म्हणू. त्यानंतर बघा विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सी देशांतर्गत उच्च शिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आले होते. मजबूत करण्यासाठी, निधीची काळजी घेण्यासाठी आणि उपाययोजना करण्याकरिता स्थापन करण्यात आले, म्हणजे यू जी सीची स्थापनासुद्धा करण्यात आली होती. तर हे पहिली पंचवार्षिक योजना होती. तर पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये जे काही घडलं होतं, ज्यावेळेस भारताची परिस्थिती खूप वाईट होती, त्याच्यातून काढण्याचा प्रयत्न पंडित जवाहरलाल नेहरूंनी केला होता. आपल्या पाच वर्षाच्या या पाच वर्षाच्या या योजनेमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, पहिली पंचवार्षिक योजना इथे समाप्त होते. हे महत्त्वाचे मुद्दे आपण घेतले होते पहिली पंचवार्षिक योजनेचे. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी पंचवार्षिक योजना, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख मुद्दे जे आहेत ते आपल्याला इथे समजून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला त्याच्याचपैकी आपल्याला प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये उतरतो. सराव करणे खूप महत्त्वाचं असते आणि ठळक मुद्दे यापैकीच प्रश्न विचारला जातो पहिल्या पंचवार्षिक योजनेवर. तर हे पहिली पंचवार्षिक योजनेचा व्हिडिओ होता. तर अशाच पद्धतीने आपण प्रत्येक प्र पंचवार्षिक योजनेचा आपण विस्तारामध्ये इथं माहिती घेणार आहोत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असल्यास तर बिलकुल लाईक करा. अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला नोट्ससुद्धा काढता येईल अशा पद्धतीची माहिती आपण बनवत आहोत आणि रोज हे बारा दिवसापर्यंत तुम्हाला रोज एक व्हिडिओ येणार ज्याच्यामध्ये पंचवार्षिक योजनेची सखोल आणि एकदम सुटसुटीत माहिती राहील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इतरही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.